भगूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्रपक्ष महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रेरणा बलकवडे यांच्या प्रचारार्थ देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सरोज अहिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत भगूर शहरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. मंगळवारचा बाजार असल्यानं बाजारपेठेत फिरून नागरिकांशी संवाद साधत महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतदान करा असं आवाहन प्रचार रॅली दरम्यान मतदारांना करण्यात आलंय. नागरिकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद मनापासून उत्साहवर्धक ठरला आहे. भगूरच्या सर्वांगीण विकासासाठी आपण नेहमी प्रयत्नशील आहोत, त्यामुळे भगूरकर महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतील असं आमदार सरोज अहिरे यांनी यावेळी सांगितलंय.
नक्कीच अ, उच्च शिक्षित उमेदवार असल्यावर जेव्हा निवडून ते येतील तेव्हा उच्च शिक्षित नगर अध्यक्ष म्हणून या भगूरच्या विकासासाठी माझ्यासोबत त्यांचाही खूप मोठा अ, हातभार राहणार आहे आणि म्हणूनच पक्षाने त्यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सौ प्रेरणाताई विशाल बलकवडे हे नाव महिलांपर्यंत तर घरोघरी पोहोचलेलं आहे, त्याच्यामुळे फारशी मला मेहनत घ्यावी लागत नाहीये आणि चांगला उमेदवार दिल्यामुळे प्रत्येकाच्या अपेक्षा या उंचावलेल्या आहे. आणि सौ प्रेरणाताई ही एक अशी ओळख आहे की अ, त्यासाठी सर्व माता भगिनी आपण बघत आहात की खूप मोठ्या संख्येने इथे महिला आहेत. आज बाजाराचा दिवस आता आहे, त्याच्यामुळे काही महिला आता बाजारासाठी गेलेल्या आहेत, पण प्रचंड महिलांचा लोट हा निस्वार्थपणे कुठलीही अपेक्षा न करता हा प्रेरणाताईच्या आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना उबाठा गट असेल, सर्व पक्षाच्या महिला ज्या आहेत, महिला पदाधिकारी आहेत, या जोरदार प्रचार इथे सुरू आहे. स्पर्धा तर प्रत्येक गोष्टीत असते, त्याच्यामुळे कुणालाही लाईटली न घेता, आम्ही ओव्हर कॉन्फिडंट न राहता एक ज्या काही आम्हाला अ, इथे स्ट्रॅटेजी यूज करायची आहे त्या माध्यमातून आम्ही, आणि आमचा एकच अजेंडा आहे खास करून स्ट्रॅटेजी म्हणण्यापेक्षा विकास जो झालेला नाही. आपण आजूबाजूच्या परिसरात जर कॅमेरा फिरवाल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेलं गाव आहे आणि तिथे साधं अ, गटरचं सुद्धा व्यवस्थापन व्यवस्थित नाहीये. ही जर दुर्दशा असेल तर हे नगराध्यक्षांच्या माध्यमातून होणारी कामं आहेत. शासनाचा मोठ्या प्रमाणात निधी म्हणजे एस टी पी प्लांटचा मी पाठपुरावा माझा सुरू आहे. पाणी पुरवठा योजना मी पंचवीस कोटीची या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आणलेली आहे, त्यालाही बऱ्याच प्रमाणात विरोध झालेला आहे. थीम पार्क इथे प्रस्तावित आहे आणि त्याचा पा- संपूर्ण पाठपुरावा मी करते आहे. त्याच्यामुळे अ, या विकासाच्या मुद्द्यांवरच आम्ही ही लढत सुरू ठेवलेली आहे आणि जनतेचा कौल हा विकासाच्या बाजूला आज तरी दिसतो आहे आम्हाला.
अ, काही नाही, काम करत असताना तसं मी अ, जिल्हा अध्यक्ष म्हणून जिल्हाभर काम करतच होते आणि अ, आपल्या शिक्षणाचा उपयोग कुठेतरी ग्रामीण भागामध्ये काम करता अ, क- म्हणजे कामी यावा यासाठी मी अ, कार्यरत होतेच.
काम करत होतो. या.
पण गावामध्ये मला भगूरचा जो विकास करायचा आहे, कारण मी इथे राहते आणि मी मला ज्या ठिकाणी राहायचं आहे, मी आता इंग्लंडला शिकून इकडे आलेली आहे, पण मला गावामध्ये जे अपेक्षित आहे त्या सुविधा मला इथे दिसल्या नाही.
हम्म.
मी चौदा वर्षापासून राहते आणि या गावाचा विकास करण्यासाठी मी यामध्ये होते.
इंग्लंडला कसलं शिक्षण आपण घेतलं होतं इंग्लंड?
बी ई कम्प्युटर झालेलं आहे.
कम्प्युटरमध्ये आपण केलं. ओके.
सदर प्रचार रॅलीत महायुतीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. एम एन भारतसाठी संदेश केदारे, भगूर.